नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेमध्ये आपण असं पाहत आहोत की अर्णव ऑफिसमध्ये असतो. खरं तर जेव्हापासून ईश्वरीला कामावरून काढून टाकलेलं असतं किंवा ईश्वरी त्याच्यासमोर नसते, आजूबाजूला नसते, त्यामुळे तो खूपच जास्त डिस्टर्ब झालेला असतो. जेव्हा आता आकाशला तो खूप ओरडत असतो तेव्हा आकाश म्हणत असतो, माझं सगळं काही कंप्लीट आहे, हे सगळं काही मी सबमिट केलेलं आहे. तेवढ्यातच लावण्य असते आणि तेव्हा लावण्य म्हणत असते, माझं काम थोडंसं पेंडिंग आहे. त्यावर आता तो तिच्यावर चिडतो. तो म्हणत असतो, तुमची पर्सनल लाईफ बाजूला ठेवून कामावरती फोकस केलं, लक्ष दिलं तर सगळं काही व्यवस्थित होईल. त्यासोबतच लग्न, साखरपुडा ह्या गोष्टीतून जरा बाहेर या आणि त्यासोबतच ही सगळी कामं काही जी आहे ती वेळच्या वेळेला करायला शिका. तेव्हा मात्र लावण्य त्याच्यावर चिडते. ती म्हणत असते, एक मिनिट सर, तुम्हाला नसेल तुमची पर्सनल लाईफ एन्जॉय करायची, पण माझी पर्सनल लाईफ आहे, ती मला एन्जॉय कशी करायची, काय करायची हे मी माझं ठरवणार. त्यामध्ये तुम्हाला बोलण्याचा कोणीच अधिकार दिलेला नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट कळते का, आजीने आपल्यासाठी एवढं सगळं काही प्लॅन केलं होतं, एवढा सगळा काही साखरपुडा, हे सगळं काही त्यांनी घडवून आणण्याचं ठरवलं होतं, पण तुम्ही काय केलं, ते सगळं काही स्पॉईल केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला नसेल तुमची पर्सनल लाईफ, पण मला माझी पर्सनल लाईफ आहे, त्यामुळे ती कशी एन्जॉय करायची, काय करायची हे माझं मी ठरवणार आणि राहिला कामाचा विषय तो मी नंतर कंप्लीट करू शकते. असं म्हणूनच लावण्यासुद्धा आता त्याच्यावरती रागराग करत असते, चिडचिड करत असते. आणि मला प्रेम करायला तुम्ही थांबवू शकत नाही, माझं तुमच्यावरती प्रचंड प्रेम आहे आणि त्याचा तुम्ही असा अपमान करू नका. तुमच्या लेखी नसलही तुमचं माझ्यावर प्रेम, पण माझ्या प्रेमाचं मला करायचं की नाही ह्या गोष्टी तर तुम्ही नका सांगू. असं बोलूनच लावण्य आता मुद्दामूनच त्याला आणखीनच भडकवण्याचं इथे काम करत असते. आणि तिथून जात असताना इथे मात्र अर्णव खूप जास्त डिस्टर्ब झालेला असतो. अक्षरशः डोक्याला हात लावूनच तो बसलेला असतो. प्रत्येकजण त्याच्या बाबतीत असा चुकीचा गैरसमज का करून घेते, यामुळेच त्याला हे सगळं काही ते झेलावं लागत असतं. आता मात्र इकडे जो काही आपला राकेश आहे, राकेशने ईश्वरीजीसाठी नोकरी शोधलेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, अहो राकेशजी, तुम्हाला एवढं सगळं काही गोष्टी करण्याची काहीच गरज नव्हती, तुम्ही उगाचच कशाला एवढा त्रास करून घेतलात, एवढं सगळं काही अगोदरच ऑलमोस्ट तुम्ही करत आहात आणि अजूनसुद्धा इथे तुम्ही कशासाठी माझ्यासाठी हे एवढं सगळं करत आहात, तुम्ही करू नका प्लीज. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलत असते. त्यावर इथे तो बोलत असतो, अहो हे काय असं काय करताय, तुम्ही एवढं वाईट वाटून घेऊ नका, पहिलीसुद्धा नोकरी तुम्हीच मला मिळवून दिलेली होती आणि त्यासोबतच आत्तासुद्धा तुम्ही मला ही नोकरी मिळवून दिलेली आहे. त्यावर आता तो बोलत असतो, अहो आपल्या माणसासाठी एवढं सगळं काही करावं लागत आहे आणि त्यासोबतच मी तुमच्यासाठी एवढं सगळं काही करत आहे, यात चुकीचं असं काहीच नाही आहे. ह्यासुद्धा सर्व काही गोष्टी इथे तो बोलत असतो. आता त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही ईश्वरी आहे ती मात्र अगदीच भांबावून गेलेली असते, कारण हा सगळं काही एवढं सगळं तिच्यासाठी करत आहे हीच गोष्ट तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट असते प्रेक्षकांनो. इकडे मात्र अर्णव संध्याकाळी घरी जाऊन बसलेला असतो आणि घरी गेलेला जो काही अर्णव आहे तो मात्र इथे खूपच जास्त डिस्टर्ब झालेला असतो, अस्वस्थ असतो आणि तेवढ्यातच तिथे आकाश येतो. आकाश म्हणत असतो, सॉरी पण तू खूप जास्त चुकीचा वागलेला आहेस, तुला तुझी पर्सनल लाईफ अजिबात जगता येत नाही आहे आणि तू त्या ईश्वरीसोबत कसं वागलेला आहेस हे तरी तुला कळतंय का? त्यावर आता अर्णव बोलत असतो, तू कोणाशी बोलतोयस, काय बोलतोय हे कळतं का? मी तुझा मोठा भाऊ आहे, हे प्रश्न तुला विचारायचा कोणी अधिकार दिला? त्यावर आकाश म्हणत असतो, हो आहेस तू माझा मोठा भाऊ, पण मोठा भाऊ चुकत असेल तर लहान भावाने सुद्धा त्याला त्याचं महत्त्व समजून सांगितलं पाहिजे किंवा त्याची चूक दाखवून दिली पाहिजे ना. ईश्वरीसारख्या मुलीला तू आयुष्यातून दूर केलेला आहेस आणि तुला तरीसुद्धा वाटत नाही की तुझी काय चूक झालेली आहे म्हणून. असं म्हटल्यानंतर आता अर्णवला त्याचंच म्हणणं पटलेलं असतं आणि तो म्हणत असतो, thank you, तू मला समजून घेतलंस आणि त्याचबरोबर हक्काने माझे तू कान इथे खेचलेला आहेस, त्यासाठी अगदी मनापासून thank you. मला कळतंय हे सगळं काही काय होतंय, पण मी काय करू मला समजत नाही आहे. तेव्हा आता आकाशला तर समजलेलं असतं की जो काही अर्णव आहे तो ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो, ही गोष्ट त्याला इथे व्यवस्थित पद्धतीने समजलेली असते, पण तो मात्र ते सगळं काही ॲक्सेप्ट करण्यासाठीच तयार झालेला नसतो. आता मात्र इकडे म्हणजे काही ईश्वरीची आई आहे सुप्रिया, तिने अर्णवला कॉल केलेला असतो. अर्णवला कॉल केल्याच्यानंतर ती बोलत असते, अर्णव मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे आणि महत्त्वाच्या विषयावरती काय बोलायचं आहे असं म्हटल्याच्यानंतर त्याला असं वाटत असतं की हा फोन तर मला कोणाकडून आलेला आहे वगैरे, आणि तो पाहतो तर ईश्वरीच्याच नंबरवरून फोन आलेला असतो. तू आज संध्याकाळी घरी येऊ शकतोस का, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तेव्हा तो बोलत असतो की बरं ठीक आहे, येतो मी संध्याकाळी घरी. आणि असं म्हणूनच तो आता घराकडे जायला निघालेला असतो, कारण त्याला तिकडे जाऊन काय आहे मॅटर नेमका असं हे सगळं काही जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच तो सुद्धा तिकडे निघत असतो. आता मात्र ईश्वरीला ज्या ठिकाणी जॉब पाहिलेला असतो त्या ठिकाणी ईश्वरी एकटीच न जाता जो काही राकेश आहे तो तिकडे जायला लागलेला असतो. तेव्हा आता इथे सुप्रिया म्हणत असते, राकेशजी खरंच तुमच्यामुळे मला टेन्शन नाही आहे, पण तुम्ही उगाचच एवढा त्रास आणि ते सगळं काही सहन करून घेताय ईश्वरीसाठी. तेव्हा ईश्वरीसुद्धा म्हणत असते, हो ना, मी सुद्धा तेच म्हटलं, बरं घ्या तुम्ही गरमागरम चहा तरी पिऊन घ्या. असं म्हणूनच आता ही दोघेसुद्धा मस्त चहा एन्जॉय करत असतात. तेव्हा आता राकेश म्हणत असतो, तेवढंच आज इंटरव्ह्यूचं काही हो, पण माझ्या इंदुरी जिलेबीबरोबर मला आज मस्त बाईकवरून वेळ घालवता येणार आहे आणि त्यासोबत मस्त एन्जॉयसुद्धा आम्ही करणार आहोत. असं सगळ्या काही गोष्टी इथे आता राकेश बोलत असतो. आणि तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना सोबत, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का?
त्यावर आता सुप्रिया म्हणत असते, हो तुमच्यावरती तर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळेच कसली काळजी नाही आहे. आणि त्यासोबतच आम्ही म्हणतो ईशूला नको नोकरी नको नोकरी, पण ती ऐकतच नाही आहे. अगं ईशू तुझं आटोपलं आहे का, हे बघ राकेश येऊन थांबलेले आहेत केव्हाचे, असं म्हणून दोघेसुद्धा निघून जातात. आता संध्याकाळची वेळ असते आणि त्यासोबतच आता अर्णवसुद्धा घरी आलेला असतो, पण ईश्वरी आत्तापर्यंत आलेली नाही, त्यामुळे सुप्रिया खूप जास्त काळजीमध्ये असते. अर्णव ये ना बस असं म्हणून ते त्याला पाणी वगैरे देते आणि पाणी दिल्याच्यानंतर गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा आता इथं ईश्वरी नाही, ईश्वरी बाहेर गेलेली आहे. तेव्हा अर्णव म्हणत असतो की हो बरं झालं, नाही तर तिला पुन्हा आणखी माझ्यासोबत भांडायला काही कारण मिळालंच असतं. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते, हो अगदीच त्यासाठीच मी इथे बोलवलेलं आहे, तुमच्या दोघांच्या भांडणाबद्दलच. खरं सांगू का, तुमच्या दोघांचं भांडण म्हणजे कसं आहे तुला सांगते खरं, एवढे दिवस झाले ईश्वरी तुझ्यासोबत काम करत आहे, मग त्या एवढ्या दिवसाच्या कामाच्या ह्याच्यामध्ये तू ईश्वरीचा स्वभाव, ईश्वरी कशी आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी तर तुला कळाल्याच असतील ना अर्णव. त्यामुळे ईश्वरी जी आहे ती खूप साफ मुलगी आहे, तिचं मन अगदी साफसुथरं आहे. मान्य आहे ती भावनेच्या भरात बरेच काही असे शब्द बोलून जाते, पण ज्या वेळेस तिला कळतं तरी काही चुकलेली आहे त्यावेळेस ती माफीसुद्धा मागते. आणि दुसऱ्यांसाठी करायला गेलं तर दुसऱ्यांच्या मनाचा विचार करणार असते आणि त्यासोबतच करताना मात्र अगदीच त्यामागची भावना खूप प्युअर असते. पण जेव्हा ती कोणाकडून तरी हर्ट होते तेव्हा मात्र तिला खूप जास्त त्या गोष्टीचा त्रास होतो. आणि आत्तासुद्धा अगदीच तसं काहीसं झालेलं आहे. ती आत्ता खूप जास्त हर्ट झालेली आहे आणि हर्ट झाल्यामुळे मला तिची ही अवस्था पाहवत नाही. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही दोघांमधलं जे काही भांडण आहे ते लवकरच क्लिअर करावं. यावर अर्णव बोलत असतो, हो मला ते सुद्धा कळलेलं आहे, पण माझा मनाचा कोणी विचारच करत नाही. तेव्हा आता एकदा तिच्या जागी उभा राहून बघ ना, आजींनी जे काही कामं सांगितले आहे तीच कामं ती करत आहे आणि त्यामुळे कदाचित तुला असं वाटत असेल. असं इथे या दोघांचं बोलणं सुरू असतं. तर तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही राकेशजी आणि त्यासोबतच ही सगळी लोकं आता घराकडे यायला निघालेली असतात आणि घराकडे यायला निघाल्याच्यानंतर ईश्वरीचा पाय तोल जात असतो. तेवढ्यातच राकेशजी तिला सावरण्याचं काम करत असतो. तर इकडे हा जो काही आहे तो घराच्या बाहेर निघालेला असतो आणि हा घराच्या बाहेर निघाल्याच्यानंतर मात्र ईश्वरी पाहते की हे सर इथे काय करत आहेत आत्ता ह्या वेळेला. आणि तेव्हा पाहिल्याच्यानंतर मात्र तिला असं वाटत असतं की आता अर्णव सर इथे काय करत आहे. तेव्हा आता अर्णवचा फोन घरामध्ये विसरलेला असतो, त्यामुळे तो म्हणत असतो की माझा मोबाईल घरामध्ये विसरलेला आहे असं म्हणूनच आता इथे अर्णवची आई तिचा मोबाईल द्यायला आतमध्ये जाते. तेव्हा आता इथे जो काही राकेश आहे त्याला पुन्हा मोठा प्रश्न पडलेला असतो की आत्ता अर्णव इथे काय करत आहे, कशासाठी आलेला आहे, हे तर मला आता कळत नाही, काय चाललेलं आहे यांचं. असं बोलल्याच्यानंतर आता मी काय करू हेच गोष्टी आता इथे त्याला समजत नसतात.
तर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की पुढील भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आता इथे ईश्वरीमध्ये आणि पुन्हा एकदा अर्णवमध्ये खूप धमाक्याचं आणि जोरदार भांडणसुद्धा होणार असतं. कारण प्रेक्षकांनो, कशा पद्धतीने आता अर्णव ईश्वरीसमोर आलेला असतो आणि ती बोलत असते मला तुमच्याशी मुळात काही बोलायचंच नाही आहे. तेव्हा इथे तो बोलत असतो, ठीक आहे, तुला माझ्याशी काही बोलायचं नाही आहे ना, तर इथून पुढे माझ्यासमोर तू सुद्धा येऊ नकोस. तेव्हा आता ईश्वरी बोलत असते, मी तुमच्यासमोर येत नाही, तुम्ही नेहमीच माझ्यासमोर येण्याचं काम करत आहात, प्रयत्न करत आहात, असं म्हणून दोघांचं पुन्हा एकदा कडाक्याचं भांडण इथे लागलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, ह्या दोघांचं भांडण झाल्याच्यानंतर मात्र आता जेव्हा अर्णव ऑफिसमध्ये जातो आणि ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर त्याला ईश्वरीची प्रचंड आठवण येत असते, म्हणूनच तो इथे तिला सतत फोन करत असतो आणि फोन केल्याच्यानंतर त्याला तिच्याशी खरं तर बोलायचं असतं, माफी मागायची असते झालेल्या गोष्टींबद्दल आणि तो तिला त्यामुळे फोन करत असतो. पण आता ईश्वरी मात्र मुद्दाम फोनच उचलत नसते आणि फोन कट करत असते, कारण ती राकेश बरोबर इथे बाहेर गेलेली असते इंटरव्ह्यू देण्यासाठी आणि हा फडकुचंद मला का फोन करत आहे म्हणूनच ती त्याचा फोन कट करण्याचं काम करत असते. जेव्हा आता इथे जो काही राकेश आहे त्याच्यासमोर हा फोन कट केला जातो तेव्हा मात्र इथे आता त्याला खूप आनंद होत असतो, माझी इंदोरी जिलेबीने फोन कट केला, आता माझी इंदोरी जिलेबी माझीच होणार आहे वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलताना दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबतच छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल सेट करून Tuhi re majha mitwa या मालिकेचे असे छान छान एपिसोड नक्की पहा.
आणि ऑल ओव्हर.
तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.